फडणवीस सरकारचं खातेवाटप जाहीर. बहुचर्चित राहिलेलं गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम. याशिवाय ऊर्जा खात्याचा कारभार सुद्धा फडणवीसांकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे नगरविकास आणि गृहनिर्माण खातं तसंच सार्वजनिक बांधकाम आणि उपक्रम खातं सुद्धा शिंदेंकडे. फडणवीसांच्या मंत्रिमंडळातही अर्थ खातं अजित पवारांकडे कायम. ठाकरे आणि शिंदेंच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवारांकडे होता अर्थ खात्याचा पदभार. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंकडे महसूल खात्याचा पदभार. शिंदेंच्या मंत्रिमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे होतं महसूल खातं. फडणवीसांच्या सरकारमध्ये पंकजा मुंडेंकडे पर्यावरण खातं, त्यासोबतच हवामान आणि पशुपालन खात्याचा पदभार सुद्धा पंकजा मुंडेंकडे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचा पदभार, तर धनंजय मुंडेंकडे असलेलं कृषी खातं माणिकराव कोकाटे यांना. शिंदेंच्या शिवसेनेचे दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रिपदाचा पदभार. मागील सरकारमध्ये केसरकरांकडे असलेलं खातं आता दादा भुसेंकडे. अदिती तटकरे यांच्याकडे महिला बालकल्याण खातं कायम, तसंच उदय सामंत, हसन मुश्रीफ, गुलाबराव पाटील यांचीही खाती फडणवीस सरकारमध्ये सुद्धा पूर्वीचीच. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंना क्रीडा आणि युवक कल्याण, तर नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न आणि औषध प्रशासन खातं. पहिल्यांदाच मंत्रिपदाचा कोट घालणाऱ्या भरत गोगावलेंना रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्रालय. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या भाजपच्या शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम वगळता, तर नितेश राणेंना मत्स्योद्योग आणि बंदर हे खातं. शिवसेनेच्या संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय, तर प्रताप सरनाईक यांना परिवहन खातं. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून विश्वास व्यक्त. तर या संदर्भामध्ये फक्त अधिकृत घोषणा बाकी असल्याची शिरसाट यांची माहिती. मंत्रिपद मिळाल्याच्या नंतर भरत गोगावले मुंबईला येताच त्यांचं विमानतळावरती जंगी स्वागत. गोगावलेंच्या स्वागतासाठी रायगडवरून कार्यकर्ते थेट मुंबईत. खातेवाटप झाल्याच्या नंतर मंत्री प्रताप सरनाईक ठाण्यात 21 जेसीबीची सलामी देऊन सरनाईकांचं स्वागत, तर आनंद आश्रमामध्ये जाऊन दिवंगत नेते आनंद दिघे यांना केलं अभिवादन. मंत्रिपद मिळाल्याच्या नंतर संजय शिरसाट हे पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये, कार्यकर्त्यांकडून शिरसाट यांचं जंगी स्वागत. हसन मुश्रीफांचा कागलमध्ये भव्य नागरी सत्कार. मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर पहिल्यांदाच कागलमध्ये आलेल्या मुश्रीफांचं गैबी चौकामध्ये जंगी स्वागत.
राज्यामधील अपूर्ण कामांना गती देणार पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची ग्वाही. राहिलेल्या योजना पूर्ण करण्याचा गुलाबराव पाटील यांचा मानस. 1500 मतांनी निवडून आलोय म्हणून मंत्रिपद मागायचं का? दिलीप वळसेंचा कार्यकर्त्यांना सवाल. साहेब मंत्रिपद पाहिजे, कार्यकर्त्यांच्या आग्रहावरती वळसेंचा मिश्किल टोला. प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्रामधील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक. बैठकीमध्ये भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजामधील असंतोष आणि इतर विषयांवरती सुद्धा होणार चर्चा. शिर्डीमध्ये 12 जानेवारीला भाजपचं जेपी नड्डांच्या उपस्थितीमध्ये महाअधिवेशन. भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणार असल्याची माहिती. यंदाचे विधानसभेचं कामकाज 46 तास 26 मिनिटं तर विधान परिषदेचं 36 तास काम. विधानसभेमध्ये 177 मुद्द्यांवरती चर्चा, 9 विधेयकं पारित. नागपूरमधल्या राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलं. फडणवीस आणि ठाकरेंची भेट. बीड आणि परभणीच्या मुद्द्यासह अनेक विषयांनी अधिवेशन गाजलं. पुढील अधिवेशन 3 मार्चला मुंबईमध्ये होणार. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर. अजित पवारांकडून बारामतीमधल्या विविध विकास कामांची पाहणी. आज अजित पवारांचा बारामतीमध्ये नागरी सत्कार केला जाणार. सत्कार सोहळ्याची कार्यकर्त्यांकडून जय्यत तयारी. नागरी सत्कार सोहळ्यामध्ये अजित पवार नेमकं काय बोलणार याकडेही लक्ष. पुण्यामधल्या फॅमिली रनला Sharad Pawar आंनी दाखवला हिरवा झेंडा. आज भीमथडी यात्रेला सुद्धा Sharad Pawar हजेरी लावणार. मुंबईबाहेर गेलेल्या नागरिकांना मुंबईमध्ये हक्काचं घर मिळवून देत त्यांना मुंबईमध्ये पुन्हा आणणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची विधान परिषदेमध्ये ग्वाही. फर्लो पॅरोलवरील कैद्यांवरती राहणार डिजिटल वॉच. कारागृह आणि सुधार सेवा विधेयक मंजूर. RFID सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून कैद्यांचं ट्रॅकिंग करणारी यंत्रणा उभारण्यात येणार, फडणवीसांची माहिती. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांना आता विम्याचं सुरक्षा कवच. सेवेमध्ये असताना कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबियांना 1 कोटी अपघाती विम्याच्या माध्यमातून दिले जाणार, तर नैसर्गिक मृत्यू झाल्यास 10 लाखांची भरपाई सुद्धा मिळणार. पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या चुकीमुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांना पालिका आर्थिक मदत करणार. या संदर्भातला प्रस्ताव तातडीनं स्थायी समितीमध्ये सादर करण्याचे महानगरपालिका आयुक्तांचे आदेश. वनक्षेत्रामध्ये वाढ होणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक. मध्य प्रदेश प्रथम तर अरुणाचल प्रदेश द्वितीय स्थानावर. परदेशी शिक्षणासाठी अल्पसंख्याकांना शिष्यवृत्ती मिळणार. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा जास्त नसावं, तसंच अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणं सुद्धा गरजेचं.
बीडमधील पोलीस अधीक्षक पदाचा नवनीत कॉवत यांनी स्वीकारला पदभार. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांकडून पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली. विविध पुलांच्या गर्डर लॉन्चिंगसाठी आज मध्य रेल्वेवरती ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक. एक्सप्रेसचे मार्ग बदलले जाणार असून काही उपनगरीय सेवा रद्द. मध्य रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक. ठाणे ते कल्याण स्थानकांच्या दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावरती ब्लॉक असेल. तर ट्रान्स हार्बर मार्गावरती ठाणे ते वाशी नेरूळ स्थानकांच्या दरम्यान ब्लॉक. ब्लॉकच्या कालावधीमध्ये पनवेल ते ठाणे आणि ठाणे ते वाशी नेरूळ पनवेल ही सेवा सुद्धा रद्द. नाताळच्या निमित्ताने कोकणामध्ये जाण्यासाठी विशेष गाड्या. लोकमान्य टिळक टर्मिनल्स ते करमाळीच्या दरम्यान 23 डिसेंबर ते 1 जानेवारी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय. कोकणामधल्या दिवेआगार आणि श्रीवर्धनच्या समुद्रकिनाऱ्यावरती पर्यटकांची तुफान गर्दी. स्पोर्ट्स राईडसह समुद्रकिनाऱ्याच्या घोडागाडीवरती बसण्याचा पर्यटक घेत आहेत आनंद. डिसेंबर महिन्यामुळे आणि वीकेंडमुळे सिंधुदुर्गामधले समुद्रकिनारे पर्यटकांनी बहरले. मालवण, तारकर्ली, देवबाग, चिवला बीच, वेंगुर्ला, देवगडच्या किनाऱ्यावरती पर्यटकांची मोठी गर्दी. आज राज्याच्या किमान तापमानामधील वाढ कायम राहून गारठा कमी होण्याची शक्यता. पुण्यामधल्या अनेक भागामध्ये दाट धुक्याची चादर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.